आपलं गाव? आपटाळे. काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती.
किती आहे शेती?
शेती आहे 2-2.5.
काय आहे शेतामध्ये? भात?
सोयाबीन बा.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपण कोल्हे साहेबांना निवडून दिलं. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. तालुक्याचे आमदार आहे अतुल बेनके, त्यांच्या कामावर समाधानी? आता इच्छुक पहा, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे असे एक डझन जण इच्छुक आहेत. प्राधान्य कोणाला? बेनकेंना, बुचकेंना की सोनवणेंना?
बुचकेताईंना देऊ ना प्राधान्य.
अच्छा, बुचकेताईंना.
प्रत्येक वेळेस एक एक नको, बदलून असले म्हणजे आम्हाला आमचा अजून विकास होईल ना.
बदलून दिलं. म्हणजे आशाताई पाहिजे.
आशाताईंची इच्छा आहे आम्हाला आशाताई व्हावा म्हणून.
शेरकर?
त्यांचा एवढा अजून अनुभवच नाही आम्हाला खरं बोलायचं.
शरददादा सोनवणे?
त्यांनी होते ना पहिले, होऊन गेले ते.
5 वर्ष होते.
हो, 5 वर्ष होते.
कोळवाडी ना, म्हणजे शंकर कुमकर यांच्या गावचे, दशरथ कुमकर यांच्या गावचे.
चलो भाऊ आमचे.
मला नाव माहिती आहे की नाही? आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत? जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल म्हणतात ना.
अतुल बेनके. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. अतुल बेनके, आशाताई बुचके, शरदत्त सोनवणे, सत्यशील शेरकर हे सगळे इच्छुक आहेत. कोण माणूस कामाचा, कोणाला आमदार केलं पाहिजे? बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, माऊली खंडागळे.
नाही काय सांगतो.
विद्यमान आमदारांच्या कामावर खुश, समाधानी का असमाधानी?
समाधान.
समाधानी. तुमच्याशी बोलतो, तुमचं गाव कुठलं?
वानेवाडी.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
पुन्हा आमदार कोण पाहिजे? अतुल बेनके, शेरकर, सोनवणे, बुचके?
ते काय कोणचं होत कसं कोणचं.
तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
चॉकलेट दे 5 रुपये.
जसं काम असेल तर आमदार व्हायला पाहिजे ना.
बेनकेंचं काम कसं आहे?
बेनके काम चांगलं, उत्तम प्रकारे आहे.
उत्तम प्रकारे. पुन्हा बेनकेंना संधी द्यायची का चेहरा बदलायचा?
संधी देण्यात येईल ना त्यांना एकदा परत.
बेनकेंनाच परत संधी. सोनवणे?
सोनू साहेब पण त्यांचं पण कार्य, पण आता शेवटी काय जनतेच्या मनावर.
आशाताई बुचके?
ठीक आहे, एवढं सांगता.
नाही सांगता येत.
सत्यशील शेरकर? मावशी, तुमचं गाव कुठलं?
इथलंच आहे.
आपटाळे?
गोगरेवाडी.
गोगरेवाडी. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तेच.
कोण?
अतुल बेनके.
परत निवडून कोणाला द्यायचं?
आता ते काय सांगता येते बुवा, त्यांनाच बोते करून तेच येतील असं.
अच्छा, बेनकेच येतील.
असं असं अक्कर असं अचानक वाटतंय हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आपल्या
काय त्यांचं आडनाव? बेनके साहेब.
आता पुन्हा कोणाला निवडून द्यायचं? बेनके, सोनवणे, शेरकर, खंडागळे?
नाही, आता तसं मी वैयक्तिक काय सांगू शकत नाही ना.
बुचकेताई? कामाचं कोण आहे कामाचं?
नाही, कामाचं म्हणजे कामावर आलं, काम हातात आल्यावर करतातच सगळेच म्हणायचं काय.
बेनकेंच्या कामावर समाधानी?
समाधानी तसं आहे मी म्हणता येईल ना.
आहे पण नाही पण.
नाही नाही, आहेच ना तसंच म्हणलं तर.
समाधानीच आहे.
हो हो.
तुमचं काय नाव?
आमचा संभाजी जावळे.
गाव कुठलं?
हिवरे पठार.
अच्छा, हिवरे पठार, एवढं लांबून आले खाली?
हो हो.
काय जुन्नरला गेले ते काय?
नाही नाही, इथपर्यंत आलो होतो.
आता आशाताई बुचके किंवा विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, शरददादा सोनवणे.
नाही, तसं काय आता सगळं आता ते शेवटी कसं होतं की ना पक्ष बी बघितला जातो ना.
मग आता अतुल बेनकेंचा पक्ष कुठला आहे?
पक्षाप्रमाणे बी होतं. आता ते पहिले होते याच्यामध्ये.
पवार साहेबांच्या सोबत.
हो.
आता ते अजितदादांच्या सोबत गेले.
आता अजितदादांच्या सोबत गेले.
मग तरी अतुल बेनके जिंदाबाद.
नाही नाही, पण आम्ही आताच्या वेळेला ते खासदाराच्या वेळेला तर त्यांनाच वोटिंग केलं.
कोल्हेंना?
आपलं कोल्ह्यांना.
आता विधानसभेला कोणाला?
नाही, आता ते बघायला लागेल किंवा समजा गावात ठरवायला लागेल ना.
नाही, आपलं मत स्वतःच असतं ना, गावचा काय विषय?
नाही नाही नाही, स्वतःच म्हणजे ना कसं आता गावाबरोबर जायला लागतं काही टायमाला ना, असा बी मुद्दा होतो. पण शक्यतो आतापर्यंत नाही ना आपण ते बदली केलंच नाही.
मग आतापर्यंत कोण होतं?
आपलं घड्याळच होतं ना. पवार.
बेनकेच.
हा, पवार.
मग आता पवारचे दोन गट झाले ना, शरद पवार आणि अजित पवार.
नाही नाही, ते आता झाले हो, त्या हे नंतरचा गट सोडा, पण पहिला गट जो होता तो होता.
मग आता अजित पवार की शरद पवार?
नाही नाही, शरद पवार आपला आहेच ना.
मग आता अतुल बेनके अजित पवारांच्याकडे आहेत.
हम्म.
मग बेनके की सोनवणे का बुचके?
नाही नाही, आता आता बँकेकडून अजून त्या जागेवर आहे का बदली होते त्याचं काय माहिती.
बेनके अजित पवारांच्या सोबत आहेत.
हम्म. बघू आता, तसं नक्की नाही सांगता येणार का.
शरद सोनवणे?
शरद पवार बरे आहेत, त्यांना काय झालं.
आशाताई बुचके?
ते पण एकाच पक्षात होते, तर ते वेगळे वेगळे झाले.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
आता त्यांची आपली काही जाणपहचान नाही एवढी.
माऊली खंडागळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख, ओळखच नाही?
नाही.
ओळखीचं कोण? बेनके, सोनवणे, बुचकेताई.
बँके हा. हा. बुचकेत आहे.
शेरकरांची ओळख नाही?
नाही.
नाव ऐकून आहे.
आहे ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.